श्री राधे श्रीकृष्णाय वयं नमः. याच्यानंतर शुकाचार्य महाराजांची वंदना केली. यम प्रव्रजंतमनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरहकातराजुहाम पुत्रेति तन्मय तया तरवो विनेदुस्तं सर्वभूत हृदयं मुनिमानतोस्मी. पण त्याचं चिंतन इथं येत नाही, ते पुढे येतं तेव्हा ते बघू. यानंतर भागवताची पूर्वपीठिका सांगितली. पूर्वपीठिका कशाला सांगावी? कुठल्याही ग्रंथात किंवा पुस्तकात प्रवेश करण्याच्या अगोदर त्याची पूर्वपीठिका जर तुम्हाला व्यवस्थित कळली तर ग्रंथ किंवा पुस्तक समजायला सोपं जातं. आपले लेकराचे विषय का जातात? कारण त्या विषयात त्याचा प्रवेशच नाही झाला म्हणून. त्याचा जर योग्य प्रवेश त्या पुस्तकात झाला तर त्याच्या योग्य प्रवेशाने त्याला यशस्वीच होता येईल. तुम्ही हे म्हणत जाऊ नका त्या पोराचा तो विषय गेला, तुम्ही हे म्हणा त्या विषयात त्याचा योग्य प्रवेश झाला नाही. योग्य झाला असता तर तो तर विद्वान झाला असता त्याचा. मग ग्रंथात प्रवेश व्हावा यासाठी त्याची पूर्वपीठिका लक्षात घेतली पाहिजे. हा ग्रंथ कुठे चालू आहे, म्हणजे कुठे त्याचा संवाद कुठे चालू आहे, कोणी कोणास सांगितला, कशासाठी सांगितला, पाहावं लागेल ना. कोण बोललो, कशासाठी बोललो, त्याचा हेतू काय आहे, का उगाच बोलले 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 झालं असं नाही ना. मग कुठे संवाद चालू आहे? तर नैमिषे सुतमासीन मविवादे महामती कथा
अमृतरसस्वाद
नैमिष नावाचं अरण्य आहे आणि त्या नैमिष नावाच्या अरण्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनी बसलेले आहेत. हा, त्यातले प्रधान प्रश्न करणारे एक, त्यांचं नाव आहे शौनक. कारण अठ्ठ्याऐंशी हजार लोक जर एकदाच बोलायला लागले तर कसं होईल, म्हणून एकाने कोणीतरी बोलावं. आता तुम्ही इतके बसले, सगळ्यांनी ठरवलं का बोला महाराजाबरोबर बोलायचं आहे आपल्याला, जमेल? मग आपल्याला चालू करावं लागेल, ए पालक आहे पालक आहे, लसण आहे लसण आहे, ए वांगे राहीन बाजूला सत्संगन भलतच चालू होईल. मग एवढ्या जणांपैकी जर एखाद्याला शंका असली तर ही यजमान जे बसवत असतात ना, हे त्याचे प्रतिनिधी असतात. म्हणजे यजमानाकडं त्यांनी मग सांगावं की या प्रश्नाचं उत्तर सांगावं. तसे आजकाल कोणाला प्रश्नच पडत नाहीत, नाही तर पूर्वीच्या काळामध्ये प्रश्न पडायचे, विचारायचे हे असं का आहे समजावून सांगा. मग त्यांनी तो प्रश्न द्यायचा आणि मग महाराजांनी दुसऱ्या दिवशी त्याच्यावर बोलायचं. हा हे विधान आहे. मग एवढ्या लोकांचं प्रतिनिधी करायला एक माणूस असतो, तसं तिथे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनींचं प्रतिनिधित्व करणारे जे होते त्यांचं नाव होतं शौनक. ऐका, शौनक वयाने मोठे आहेत, शौनक ज्ञानाने मोठे आहेत. अठ्ठ्याऐंशी हजार लोकांचं प्रतिनिधित्व म्हणजे मॉनिटर जर ते असतील तर त्या माणसात काहीतरी क्वालिटी असेल ना, आहे की नाही? उगाच कोणाच्या भरोशावर काही चालत असते का? हा, काहीतरी लागाल ना त्याच्यात. त्या माणसाची क्वालिटी आहे ती, त्याला वेदशास्त्राचं ज्ञान आहे. त्या सगळ्यांच्यामध्ये हे नैमिषारण्य कुठं आहे साहेब? हे उत्तर प्रदेशात आहे बरं का. तुम्ही जाऊन या नैमिषारण्याला. हा, बरेच लोकांना माहिती नसते, मग त्याच्यामुळे मग सगळा अपभ्रंश समाजात पसरत असतो. एक जण म्हणे का हे सुदाम्याची नगरी कुठं आहे? पोरबंदर. तू जात नाही त्याला आम्ही काय करावं? गांधीजी आणि सुदामजी एकाच गावचे, दोघं जण एकमेकाचे शेजारी. गांधीजी खेळत खेळत सुदामजीच्या वाड्यापर्यंत गेले काही वेळ, फक्त त्यांनी सांगितलं नाही. मी सांगतो, मी दोन्ही पाहून आलो. कुठं पाहायचं बुवा हे सगळं? हा, मला एक जण विचारत होता, म्हणे का हो ते मग पार्वती रुसून बसली होती तर ती कुठं रुसून बसली होती, ठिकाण कोणतं आहे? नेपाळला जा, तिथं ठिकाण आहे. पशुपतीनाथ मंदिराचा जो परिसर आहे तिथे जे डोंगर आहे तिथे पार्वती रुसून बसली होती. मग शंकर भिल्लाचं स्वरूप घेऊन गेला होता तिथं. आपल्याला वाटते पचमेळीतच होतो, घोट्या घोट्या पाणी नंदी लागे पोवाळणी. ते घेतल्यावर लागतात, तसे नाहीत लागत. घोट्याभर पाण्यात नंदी कशी पोवाळणी लागतील? लाग तुमच्या इकडे माझ्या गावाकडं अजून नाही लागले, तुमच्या गावाकडं लागतात काय? घोट्याभर पाण्यात नंदी पोहत असतात काय? ते घेतल्यावर पोहतात, समजतच नाही काही, कारण हाच फिरते गोट्या गोट्या पाणी. आपल्याला वाटतं जवळपासचं आहे, जवळचं नाही, ते लांबचं आहे. गेलं पाहिजे, बघितलं पाहिजे कुठं काय आहे इथं. म्हणजे नैमिषारण्य आहे. तसा शास्त्रीयदृष्ट्या नैमिष शब्दाचा अर्थ वेगळा आहे बरं का. माणसाच्या जीवनाला जीवन बदलायला लय वेळ नाही लागत, नाही, फक्त ती योग्य वेळ आली पाहिजे. डाकू होते वाल्मिकीजी, जमाना त्रस्त सा उस आदमी से, परेशान होते माणसं. हां, चांगला चांगला त्या रस्त्याने जाय नाही, पण चुकून एक दिवस नारद योग्य वेळ आली, योग्य वेळ आली आणि त्या योग्य वेळेने वाल्मिकीजीच्या जीवनात परिवर्तन आणलं. जो माणूस वाल्या होता तो वाल्मिकी झाला आणि वाल्मिकी झाल्याच्या नंतर त्याने जसं म्हटलं तसं चरित्र श्री रामचंद्र प्रभूला करून दाखवावं लागलं. याला म्हणतात जीवनात झालेला बदल. आणि तो बदल होण्याचा जो क्षण जीवनात येतो आणि जिथून जीवन बदलतं त्याला म्हणत जावं निमिष. काही साधू संत काही आपल्या काही आईच्या पोटातून जन्माला थोडी येत असतात. हिरे तर नेहमी कोळशाच्या खदानीतच असतात, जन्माला येत असतात, आहे की नाही? हिरे कुठे जन्माला येतात? कोळशातच जन्माला येतात. पण एक हिरा जन्माला यायच्या अगोदर एक मोठा विस्फोट व्हावा लागतो, त्याच्यातून ज्वालामुखी बाहेर निघावा लागतो, त्याच्यावर हजार वर्ष जाऊ द्यावं लागतात, मग त्याचा कोळसा होत असतो आणि त्यातून एखादा हिरा बाहेर निघत असतो. म्हणून हिरे हे नेहमी कोळशातूनच बाहेर निघत असतात, आहे की नाही? के हिरे भी निकलते हैं.
कि हीरे भी निकलते हैं मिट्टी के खजाने से, हीरे भी निकलते हैं मिट्टी के खजानों से, ओ बात करो पैदा तुम अपनी जुबानों में। कामाचं तेवढं घेतलं. हिरे तर हमेशा तिथूनच निघत असतात, पण तो जीवन, ती वेळ, ते परिवर्तन ते अतिशय महत्वाचं आहे. आणि ज्याच्या जीवनात ते परिवर्तन येतं, तुम्हाला काय वाटते, आळंदीत गेलेलं लेकरू आणि फाटकी नोट हे कुठंच नाही चालत. फाटकी नोट कुठं चालते? चाललीच तर देवाच्या दानपेटीत चालते, तो काही मोजायला येत नाही. लयच झाली तर महाराजला दक्षिणा देण्यात चालते, तो काही मोजत नाही. तसं इच्चक लेकरू कुठंच नाही चालत. चालते पाहुण्यात चालत नाही, घरात चालत नाही. जो ज्याच्या हाताला पडेल तो धोत राहतो, भेटील त्याला. पण जीवनात एक प्रसंग येतो, गावातलं सगळ्यात वाया गेलेलं पोरग गावातले लोक कंटाळून म्हणत असतात, याला एकदा आळंदीला घेऊन टाकू, हे काही आता गावात ठेवायच्या लायकीचं राहिलं नाही. बदललं तर बदललं. जे खोटे शिक्के असतात ते आळंदीला जातात, ज्ञानोबरायचं दर्शन घेतात आणि तिथून चार पाच वर्षाच्या नंतर त्या खोट्या शिक्क्याला खरं समजून लोक त्याच्या पायाचं दर्शन घेतात. हा त्याच्या जीवनात झालेला बदल म्हणजे नैमिष आहे. आणि प्रत्येकाच्या जीवनात बदल हा अपेक्षित आहे. थोडा बदल तर करावा लागेल ना, तसंच काय आता रटा रटाय रोजचं ते. आणि अशा नैमिष अरण्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनी आहेत. विचारतायत ते मोठे आहेत, सांगतो तो लहान आहे. आणि परमार्थातली वाटचाल अशीच आहे. परमार्थामध्ये ज्यांनी ज्यांनी सांगितलं ते वयाने लहान होते आणि ज्यांनी ज्यांनी ऐकलं ते मोठे होते. हा, भागवतामध्ये सगळी उलटी गंगा सापडेल तुम्हाला. आईने पोराने आईला केलेला उपदेश सापडेल, पोराने बापाला केलेला उपदेश सापडेल. हे उलटच आहे सगळं. जे भागवत ऐकायला बसले ते मोठे आहेत, सांगणारा लहान आहे. याचा अर्थ असा आहे, तुम्ही कसे किती गोष्टीने मोठे होऊ शकता. धनवृद्धा आयुवृद्धा बलवृद्धा तथैवच. तुम्ही आयुने मोठे होऊ शकता, तुम्ही बलाने मोठे होऊ शकता, तुम्ही धनाने मोठे होऊ शकता, पण धनवृद्धा आयुवृद्धा बलवृद्धा तथैवच की ते ज्ञानवृद्धस्य किंकरांशस्य किंकराः. एखादा आयुने मोठा असू शकतो, बलाने मोठा असू शकतो, संपत्तीने मोठा असू शकतो, पण जो ज्ञानाने मोठा असतो तो बलवान असणाऱ्यापेक्षा मोठा असतो, तो श्रीमंतापेक्षा मोठा असतो आणि तो वयाने मोठा असणाऱ्यापेक्षाही मोठा असतो. कारण काय, त्याच्या ज्ञानाची उमर, त्याच्या ज्ञानाचं वय, त्याच्या ज्ञानाची उंची, त्याने त्याच्या ज्ञानाचं मोठेपण या सगळ्या मोठ्या असणाऱ्यांना कमी करतं आणि ज्ञानाच्या उंचीने तो वाढतो. म्हणून ज्ञानवृद्धा तथैवच, ज्ञानी माणसाला सगळेच नमस्कार करतात. स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. आहे की नाही? मला सांगा, आपल्या देशात सगळ्यात श्रीमंत कोण आहे? कोण आहे? महागावचा शहादेव. तुम्ही सांगत नाही, तुम्ही म्हणसान कशावरून मान्य करा, तुम्ही सांगितलं नाही म्हणून काय हरकत आहे मान्य करायला? X Y Z. पण त्याला कोण ओळखते तिकडे? दुसऱ्या देशात जर तुम्ही गेले, बरं आपल्या देशातला आपल्याला श्रीमंत माहीत आहे, पाकिस्तानचा श्रीमंत कोण आहे आपल्याला माहीत आहे? नाही ना. त्याला मोठे पण त्याच्या देशामध्ये, पण ज्ञानी माणसाला सार्वत्रिक पूज्यता असते. भगव्या कपड्यातला एक साधू शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये जातो, तो कुठल्या देशाचा राजा नाही, तो कुठला सुभेदार नाही, तो कुठला मंत्री नाही, त्याच्याकडे कुठलं पद नाही, पण भगवी शॉल अंगावरून गेल्यानंतर सगळ्या अमेरिकेतल्या लोकांना माझ्या अमेरिकेतल्या बंधू आणि भगिनींनो असं आव्हान करतो आणि सगळ्या जगाचं त्याच्याकडे लक्ष जातं आणि त्याच्या ज्ञानाच्या उंचीला सगळं जग नतमस्तक होतं. याचा अर्थ असा आहे, जगातला सगळे मोठेपणा ज्ञानाच्या पायाजवळ आहे आणि तो तिथे लहान आहे. ज्ञानी नेहमी मोठाच असतो. म्हणजे सगळे त्याला प्रश्न करतात. काय प्रश्न विचारला? नैमिषे सुतमासीनम अभिवाद्य महामती कथा अमृत रसस्वादा कुशला शौनको ब्रवीत. विचारणाऱ्याला एक विशेषण दिलं, सांगणाऱ्याला एक विशेषण दिलं. विचारणाऱ्याचं विशेषण काय? कथा अमृत रसस्वाद कुशला. हा कथा ऐकायची असेल तर कान उघडून ऐकावे लागते आणि कान उघडून जो ऐकतो तो ऐकण्यात कुशल आहे असं म्हणत जा. मला एक जण म्हटला परवाच्या दिवशी, म्हटले तुमचं बोललं तर पहिलेपासून लक्षात ठेवलं तर कळते, मध्ये मध्ये जर लक्षात ठेवलं नाही तर मग काही लक्षात बसत नाही. म्हणलं मग पहिलेपासून लक्षात ठेवत जाय. तुला कोण म्हणलं मध्ये मध्ये लक्षात ठेव, पहिलेपासून लक्षात ठेव. असं आहे ना.
ऐकणारे कोण आहे? म्हटले कथा अमृत रसस्वादः. कारण मनुष्य काही आस्वादन का तुम्हाला वाटते फक्त तोंडानेच करतो का? नाही नाही. अरे रूपाचा आस्वादन नेत्राने होत असतो, गंधाचा आस्वादन नाकाने होत असतो, रसाचा आस्वादन आस्वाद आहे घेतलेला. डोळ्याला काय पाहिजे चांगलं चांगलं, आपला फोटो सुद्धा चांगला निघावा म्हणून स्नॅपचॅट आलं ना हो. मावशी केस पांढरे झाले असते तर काय करून देते ते. माणूस चाळीस वर्षाचा असला तरी बावीस वर्षाचा डोकरा दिसतो. स्वतःला स्वतःच पाहिला तरी मै भी किसी हिरो से कम नाही म्हणते. चांगलं दिसावं असं वाटतं ना आपल्याला, वाटत नाही असं थोडी नाही. त्याच्यासाठी काही साधनं काढलेत. पुढे बसणारे जे आहेत ते रसज्ञ आहेत, म्हणजे कानाच्या द्वारा रससेवन होत असते, त्याचं नाव आहे शब्द. आणि शब्द मधुर असावे. कबीर म्हणतात ना की ऐसी बाणी बोलिये मन का पाखो औरन को शीतल करे, आप शीतल होए कबीरा, आप ही शीतल हो. आणि गोड बोलणं तर कोणाला ऐकावं नाही वाटत. गोड बोलणाऱ्या माणसाचं कोणालाही बोलणं ऐकावं वाटतं. मग गोड शब्द, शब्दाचा आस्वाद कोण घेत असते? कान घेत असतात. कवीच्या आणि शायरांच्या मैफिलीला कोण असतं? ज्यांचे कान मजबूत आहेत ते असतात. हां, काही शेर कोणालाही समजते काय? फक्त लोक म्हणतात क्या बात है क्या बात है, क्या बात है, तर म्हणला शेजारी म्हणला क्या बात है, म्हणून मी म्हणलो क्या बात है, नाही तर माझ्या घरी तर भात है, त्याला काय घेणं देणं त्याचं. तिथं कानाचे रसज्ञ पाहतात. मग कथा अमृत रसस्वादा, कथेचा जो रस निर्माण होतो तो रस ज्याने प्राशन करायचा आहे ते कान मजबूत असले पाहिजे. मग ते ते रस आस्वादनाचं, शब्दाच्या रसाचं आस्वादनाचं केंद्र आहे कान. सुंदर वास कान घेतात लोक नाकानं. टीव्हीवर ॲडव्हर्टाइज क्या चल रहा है जनाब इंडिया में फोग, एकशे पंचवीस की जत्रा. एकशे पंचवीसात कुठं चांगला वास येत असते काय? काही बी आपलं. आणि ते फोग मारलं का दोनशे माणसातून वळखायला येते काय इंडिया में ये चल रहा है डोकशे दुखी. <laughs> ही सव्वाशे रुपये सरा दिवसभर इकून मारू दे तिकून मारू दे, गॅस नाही येत म्हणते याच्यात. ते नाकाने चांगला वास आला पाहिजे ना. हा? डोळ्याने काय पाहतो? डोळ्याचा आहार काय? डोळ्याचा आहार आहे रूप. हा, म्हणून आपल्याच मोबाईलमध्ये चांगले चांगले चित्र घेतात ना लोक भरून, मग एकटे असल्यावर पाहतात.
डोळ्याचा आहार आहे तो, मग कानाचा आहार आहे शब्द. जे बसले ते कुशल आहेत शब्दाचं श्रवण करायला. कुठला शब्द कसा कोण्या अंगाने कोण्या हेतूने वापरला हे ज्याला कळतं समजायचं, ऐकायला माणूस कुशल आहे. नाही तर मग नडी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे गुरुजी, हा असं व्हायला नको. मग ते कुशल आहेत आणि सांगणारे महामती के नाही मी ससुतमासीन महामती. सांगणारा डोकेबाज लागतो, नाही तो लोक आपल्या पुढचे आहेत. काय मग बुवा ते तर सांगितलंच नाही तुम्ही घ्याव, ते आपल्या पुढचं निघतं. मग सांगणारा डोकेबाज लागतो. बरं लागतो तर लागतो, त्याची विशाल बुद्धी लागते. त्याला आजचं उद्याचं भविष्यातलं ज्ञान असलं पाहिजे. काल काय झालं हे माहीत असलं पाहिजे, आज काय चाललं हे माहीत असलं पाहिजे, उद्या काय होणार आहे याचाही अंदाज घेता आला पाहिजे तर सांगणारा. नाही तर सांगणं चालू तुम्हाला काय माहीत आहे, मला एवढंच माहीत आहे बाबा, बाकी बोलू नको. माहीत असेल तर बोल, पण महामतीम लागते. एका चाकोरीनं जाणारा नसावा, नाही नाही सगळ्यांना घेऊन चालला पाहिजे, विचार व्यापक असले पाहिजे. असा सांगणारा मोठ्या मताचा आहे आणि ऐकणारा उदार आहे, अशी दोघांची जोडी आहे. कुठे? नैमिषारण्यात बसलेली. नैमिषारण्याचं वैशिष्ट्य असं आहे, कालाचा प्रभाव नाही त्या क्षेत्रावर. तुम्हाला भजन वैराग्यवान पुरुषाने जावं तिथं. आता लोक बायका घेऊन जातात, काही काही ठिकाणी आपण एकटंच जाऊ. केदारनाथला बायको नाही नेली तरी चालते, गोव्याला घेऊन जाऊ तिला. केदारनाथला काय काम आहे? शंकर एकला एकला बसला हिमालय, त्याचं डोकं गरम झालं होतं म्हणून थंड व्हायसाठी तिथं गेला तो. तो तुम्हाला सांगते डोकेदुखी घरी ठेवून या, तिथं इथं तसंही डोकं जाम होणार आहे. ती साधनेची भूमी आहे. मी केदार घाटीच्या खाली आलो, मला ते दोन असे ते जुने ते झाली होती ते घटना ती. मग मी माझ्याबरोबर मी दोस्तांना बाद घेतला करून तिथं दोन तीन लोकाला. तर ते म्हणे महाराज ही बोले गुरुजी ये तपस्वियों की भूमि है, ये भूमि पवित्र है, आप जैसे लोग बाहर से आते और इसे गंदा करते हैं. शंकर को क्रोध आया तो उसने थोड़ा सा नेत्र खुला कर दिया और परिणाम हमको भुगतना पड़ा. काही जागा अशा आहेत तिथे एकटेच जा, त्या साधूंच्या जागा आहेत, गृहस्थांच्या नाही. हां, जसं आम्ही तुमच्या वैयक्तिक जीवनात ढवळाढवळ करू शकत नाही, तसं तुम्ही सुद्धा आमच्यासाठी काही जागा सोडल्या पाहिजे, हा नियम आहे. हा, पंढरी आळंदी आमच्यासाठी सोडा, काही गर्दी करू नका, हा सोडा आमच्यासाठी. भामचंद्र भंडारा हे डोंगर आमच्यासाठी सोडा, केदार गंगोत्री यमुनोत्री काशी प्रयागराज हे आमच्यासाठी सोडा, गर्दी नका करू तिथं, साधू संत राहतील. पण तुम्हाला घाईलय, बाल्यान बाल्याची आईन चलो आहे ओन, इडल्या आणल्या काय ओन, पापड आणल्या का, फोटो काढू, किती घाई तिथंही नदीच्या काठावर. हा नाही ना, त्याच्यासाठी वेगळं तीर्थक्षेत्र आहे. तुम्हाला एवढं सगळं करायचं आहे, श्री क्षेत्र श्री क्षेत्र गोव्याला जा, तिथं कसे फोटो काढायचे तर काढा, आम्ही काही तुम्हाला म्हणलो नाही. तसं हे नैमिषारण्य साधू संतांचं आहे, तिथे संतांनी जावं, तिथे कालाचा प्रभाव पडत नाही. तिथे हे सगळे बसलेले. आणि मग त्यांनी प्रश्न विचारला, अज्ञान ध्वंस विध्वंस कोटी सूर्य समप्रभा सूताख्यायी कथासारम मम कर्ण रसायनम भक्तिज्ञान विरागाप्तो विवेको वर्धते महान माया मोह निराशस्य वैष्णवे क्रियेते कथम यो घोरे कलो प्रायो जीवस्यासुरातां गतः क्लेशाक्रांतस्य तस्यैव शोधने किं परायणम. हे प्रश्न विचारले महाराज. जेव्हा सकाळी एक सूर्य निघाला की पृथ्वीवरचा सगळा अंधकार नाहीसा होतो, हे श्री गुरुदेव तुमची ज्ञानप्रभा करोडो सूर्यासारखी आहे, आमच्या जीवनातला अज्ञानरूपी अंधकार घालवा आणि काय सांगा आम्हाला, भक्ती कशाने वाढेल, ज्ञान कशाने वाढेल, वैराग्य कशाने वाढेल, मोहाच्या नदीतून वैष्णव कसे पार गेले. तुम्हाला जर प्रश्न पडला असेल आम्ही हे तुम्हाला का विचारतो, तर पुढे कली येणारा कलियुग भयंकर आहे. कलियुगाचं वैशिष्ट्य काय आहे? ऐका कलीचे महिमान असत्यासी रिजले जन पापा देती अनुमोदन करती हेळन संतांची. कलीचं वैशिष्ट्य आहे तुम्हाला. कलियुगामध्ये सत्य बोलून चालत नाही. कलियुगात जर तुम्ही एखाद्या माणसाला म्हणले का राजा हो मी गुन्हा नाही केला, मी तुम्ही सगळं पाहिलं, फक्त माझ्या बाजूनं तेवढं माझ्या बाजूनं बोला, तो माणूस तुम्हाला म्हणे आपलं कसं आहे ना, आपलंच खाऊ ना आपल्याच ताटात हात धुवा. मी तर तुम्हाला सांगतो आपल्या ताटात खातो ना आपल्याच ताटात हात धुतो, मग का लोक दुसऱ्याच्या घरी जातात हात धुवायला? त्याच्यामुळे मी भानगडीतच पडत नाही. आता एक लाख रुपये घ्या आणि त्याच्याकडे जा, त्याला म्हणा हे एक लाख घे आणि उद्या वकिलाच्या पुढं कोर्टात जाय, मी सांगतो तेवढंच बोल. त्याने एक लाख पाहिल्यावर तो म्हणते हे तर आपल्या डाव्या हाताचं काम आहे. म्हणजे काल फक्त माया बाजूने खरं बोल म्हणलं तर म्हणे आपल्याच ताटात हात धुवा आणि आपल्याच ताटात खावं, आणि आज त्याला एक लाख रुपये दिलं तर तो म्हणतो डाव्या हाताचं काम आहे. काल खरं बोलायला लावलं तर त्याची बोलायची तयारी नाही, आणि एक लाख रुपये दिल्यावर घरच्या बायकोला सांगतो एवढा मोठा ज्येष्ठ उल्लू बनवला. हे पतन आहे का पुरुषार्थ आहे? पतन आहे, पण तो माणसाला पुरुषार्थ वाटतो का हे कलीचं महिमान आहे. सत्य नाही असत्य चालतं कलियुगात. नाही कि रामचंद्र कह गए सिया से ऐसा कलयुग आएगा, कि रामचंद्र कह गए सिया से हो, रामचंद्र कह गए सिया से ऐसा कलयुग आएगा, हंस चुकेगा दाना तुमका कौवा मोती खाएगा, हंस चुकेगा दाना तुमका कौवा मोती खाएगा. हे
रामचंद्र कह गए सिया से, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, हंस चुगेगा दाना दूंगा, कौवा मोती खाएगा। हंस चुगेगा दाना दूंगा, कौवा मोती खाएगा।
राजा और प्रजा दोनों में निश दिन होगी खिंचातानी खिंचातानी. राजा और दोनों में निश दिन होगी खिंचातानी खिंचातानी. कदम कदम पर करेंगे दोनों अपनी अपनी मनमानी मनमानी. जिसके हाथ में लाठी होगी, जिसके हाथ में लाठी होगी, भैंस वही ले जाएगा. हंस चुगेगा दाना उनका, कौवा मोती खाएगा.
हंस चुगेगा दाना उनका, कौवा मोती खाएगा.
हे रामचंद्र कह गए सिया है,
रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, हंस चुगेगा दाना उनका, कौवा मोती खाएगा.
अरे हंस
चुगेगा दाना उनका, कौवा मोती खाएगा.
ओ कौवा मोती खाएगा, ओ कौवा मोती खाएगा. कलियुगाचं वास्तव आहे.